नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, राज्याच्या ग्रामीण भागामध्ये गहू तेव्हा पोळ्या अशी एक म्हण आहे. जेव्हा गहू येतील तेव्हाच पोळ्या बनतील. बाजारात गहू असताना नुसत्या पोळ्यांच्या चर्चा काय कामाच्या, असा त्याचा अर्थ आहे. असाच प्रकार सध्या Maharashtra त महाविकास आघाडीच्या नेत्यांचा झालेला आहे. अजून Maharashtra विधानसभा निवडणुका जाहीर नाहीत, जागा वाटपाचं सूत जुळलेलं नाही, तोवरच आमचं सरकार येणार आणि आम्ही सत्तेवर आल्यानंतर हे करू आणि ते करू असं बोललं जातंय. एका बाजूला हे चित्र असताना आज सांगलीमध्ये अपक्ष म्हणजेच नंतर काँग्रेस पक्षाचे सहयोगी खासदार बनलेले विशाल पाटील यांनी शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे खानापूर आटपाडी विधानसभेचे संभाव्य उमेदवार सुहास बाबर यांना मदत करणार असल्याची जाहीर भूमिका घेतलेली आहे. आता या भूमिकेला काय म्हणायचं? जी धुसफूस गेली काही महिने काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आहे, त्याचीच प्रचिती आज विशाल पाटील यांच्या विधानानंतर आली असं म्हणायला इथं खूप वाव आहे. आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीमधलं मेतकूट हे कसं जमणार याच विषयावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला जे यश मिळालं त्या यशानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांना 12 हत्तींचं बळ मिळालेलं आहे. हे निश्चित आहे. निवडणुकीत असं यश मिळाल्यानंतर ते मिळणं हे पण साहजिक आहे, परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये जे घडलं तेच विधानसभा निवडणुकीत घडेल असं नक्कीच नसतं. मात्र हे नेते आता 2 महिने थांबा, आपलंच सरकार येणार या आविर्भावात आहेत. असो, निवडणुकीचं घोडं मैदान फार लांब नाही, त्यामुळं या निवडणुकीत काय होतं ते कळेल आणि येणारा निकाल पण राजकीय पक्षांना मान्य करावा लागेल, कारण तो शेवटी जनतेचा कौल असतो. भले 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर जनतेचा कौल मानला गेला नसला तरी. निवडणुका जाहीर होतील, प्रचार सुरू होईल, परंतु महाविकास आघाडी काय किंवा महायुती काय यांनी आपली नांगरणी आत्तापासून सुरू केलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेनं सध्या राज्यात वातावरण बदलून सोडलेलं आहे. या विषयावर आपण कालच बोललेलो आहोत. आज विषय काय तर या महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये जाहीर भाषणात एक वाक्यता दिसते, पण प्रत्येक पक्ष आपापला अजेंडा राबवत असल्याचं दिसून येत आहे. लोकसभेला पण असंच झालं, परस्पर उमेदवाऱ्या जाहीर करण्यावरून वादंग निर्माण झालेलं होतं.
त्यात सगळ्यात चर्चा राज्यात कोणत्या मतदारसंघाची झाली असेल तर ती सांगली लोकसभेची झालेली होती. कारण या मतदारसंघामध्ये Maharashtra केसरी Chandrahar पाटील यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून परस्पर उमेदवारी जाहीर करण्यात आलेली होती. काँग्रेस पक्षाकडून तिथं विशाल पाटील यांनी तयारी केली होती. अगदी तिकीट मिळवण्यासाठी विशाल पाटील असतील किंवा त्यांचे पाठीराखे विश्वजित कदम असतील यांनी दिल्लीत ताकद लावलेली होती. मात्र तसं झालं नाही म्हणून विशाल पाटील यांनी बंडखोरी केली आणि ते निवडून पण आले. आता विधानसभेचं मैदान आहे. आता अपक्ष म्हणून निवडणूक लढवत असताना विशाल पाटील यांना विधानसभा मतदारसंघनिहाय ताकद घ्यावीच लागली हे पण निश्चित आहे. त्यामुळं आज त्यांनी आपल्या भाषणामध्ये आमच्यावर प्रेम केलेल्यांना आम्ही पण प्रेम देऊ असं म्हणत सुहास बाबर यांना आपण पाठिंबा आपला असेल असं एक सूतोवाच केलं. त्यांच्या या विधानामुळं महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये पुन्हा चर्चांना उधाण आलेलं आहे. कारण तसं बघायला गेलं तर विशाल पाटील हे अपक्ष आहेत, त्यांना कोणत्या पक्षाचं बंधन नाही, तरी ते काँग्रेसचे सहयोगी असल्यानं ते काँग्रेसचेच असं गृहीत धरले जातं. सुहास बाबर सध्या विधानसभेचे खानापूरचे संभाव्य उमेदवार आहेत. सांगली जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे ते सुपुत्र. जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी उत्तम कामगिरी केली. शिवसेनेतील बंडामध्ये स्वर्गीय अनिल भाऊ बाबर हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत होते. मध्यंतरीच त्यांचं निधन झालेलं आहे. त्यामुळं शिवसेना शिंदे गटाकडून सुहास बाबर यांची उमेदवारी जी आहे ती पक्की मानली जाते. आता त्यांना विशाल पाटील मदत करणार म्हणजे काय, तर इथं महाविकास आघाडीचा धर्म कसा पाळला जाणार हा मुख्य प्रश्न आहे. नाहीतरी गेल्या काही दिवसांपासून मुख्यमंत्री पदावरून काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्यामध्ये शाब्दिक चकमकी उडतच होत्या. ज्यांच्या जास्त जागा निवडून येतील त्यांचा मुख्यमंत्री असं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण यांचं ताजं विधान आहे. यापूर्वी अनेक वेळा खासदार संजय राऊत यांनी Uddhav Thackeray यांच्या नावावरून माध्यमामध्ये चर्चा केलेली आहे. पृथ्वीराज बाबांच्या विधानाला ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी सुद्धा दुजोरा दिलेला आहे. मध्यंतरी संजय राऊत हे ठाकरे 2 सरकार येणार असं म्हणून काय सुचवत होते हे समजण्याइतकी या राज्यातली जनता दूधखुळी नाही. मुंबईमध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांचा मेळावा नुकताच षण्मुखानंद सभागृहात पार पडला. पहिलं भाषण करून Uddhav Thackeray यांनी काँग्रेस आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसना मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करावा, आपण त्याला पाठिंबा देणार असल्याचं विधान करून दोन्ही काँग्रेसला बुचकळ्यात टाकलेलं होतं. पण दोन्ही काँग्रेसच्या नेत्यांनी त्यानंतर केलेल्या भाषणामध्ये आपली स्पष्ट भूमिका जाहीर केलीच नाही, म्हणजे त्यांनी मुख्यमंत्रीपदाचं नाव सांगितलंच नाही. यातून काय लक्षात यायचं ते Maharashtra च्या लक्षात आलेलं आहे.
आजचं ताजं उदाहरण द्यायचं तर नागपूरमधील काँग्रेसचे माजी मंत्री नितीन राऊत यांनी विदर्भातील 62 विधानसभा जागांवर दावा सांगितला. म्हणजे त्यातल्या बहुतांश 57 जागांवर काँग्रेस पक्षाची थेट लढत ही भारतीय जनता पक्षाची असल्याचं त्यांनी सांगितलं. याचा अर्थ विदर्भातील जागा काँग्रेसला मिळायला हव्यात असा त्यांचा सूर होता. त्यावर खासदार संजय राऊत म्हणाले, बरं झालं जर काँग्रेस पक्ष 62 जागा लढवत असेल तर उर्वरित Maharashtra तल्या सर्व जागा आम्ही म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि पवारांची राष्ट्रवादी लढवू. म्हणजे काय तर जागा वाटपावरून पुन्हा त्यांच्यात गोंधळ निर्माण होणार हे नक्की आहे. लहान भाऊ कोण आणि मोठा भाऊ कोण यावरून ठिणगी पडणार यात काही शंका नाही. कदाचित त्याची सुरुवात विदर्भात नागपूर आणि पश्चिम Maharashtra मध्ये सांगलीमधून झाली आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरू नये. लोकसभा निवडणुकीवेळी असंच होतं, उमेदवाऱ्या परस्पर जाहीर झाल्या. यावेळी असंच होणार आहे यामध्ये पण शंका नाही. तेव्हा बघूया महाविकास आघाडीची मूठ मूठ राहते का त्यातली एक एक बोटं सुटतात ते. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.